छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण अपघात झाला आहे. पैठण रोडवर भरधाव ट्रक उतारावर मागे आला आणि त्यामुळे झालेल्या या अपघातामध्ये एका महिलेसह 2 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 10 ते 12 जण जखमी झाले आहेत. या विचित्र अपघातामध्ये 3 कार, 7 दुचाकी आणि एका रिक्षाचा चुराडा झाला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरमधील पैठण रोडवरील नक्षत्रवाडीजवळ हा भीषण अपघात झाला आहे. धुळे सोलापूर हायवेवरून पैठण रोडवर ट्रक उतरत होता, पण उतारावरून ट्रक खाली उतरत असताना अचानक चालकाचे नियंत्रण सुटले. ट्रकचे ब्रेक फेल झाले होते, त्यामुळे या ट्रकने पाठीमागून येणाऱ्या 3 कार, 7 दुचाकी आणि एक रिक्षाला चिरडले. या अपघातात 2 ठार तर 10 ते 12 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. हा अपघात इतका भीषण होता की यात दुचाकी आणि कारचा चेंदामेंदा झाला आहे. अरुंद रस्ता आणि त्यात काम चालू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. त्याचवेळी हा अपघात झाला आहे. या अपघातामुळे घटनास्थळी एकच गोंधळ उडाला होता. जखमींना तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.